आज मी चमचमीत अशी वजडी फ्राय बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते मी बकऱ्याची 1 किलो वजडी स्वच्छ धुवून साफ करून घेतली. तर वजडी साफ कशी करायची हा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. पातेलं गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये आपण कच्चं वाटण टाकायचं, त्यामध्ये कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं टाकून मस्त त्यातील कच्चेपणा निघेपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. परतून झाले की त्यामध्ये जाडं मीठ आणि हळद टाकूया. परतून झालं की आपण स्वच्छ केलेली वजडी त्यामध्ये परतून घेऊया. मसाल्यामध्ये परतून झाले तर त्यावर आपण ताट ठेवूया. पुन्हा एकदा वजडी हलवून घेऊया. त्यानंतर ताट ठेवून त्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं आणि वजडी शिजवून घ्यायची. ते गरम पाणी टाकून वजडी शिजवून घेऊया. बघू शकता वजडी शिजलेली आहे. तर ही अळणी वजडी तयार झालेली आहे. तर आता आपण तिखट वजडी बनवूया. ते तेल टाकायचं, त्यामध्ये काळा मसाला, कांदा मसाला आणि गरम मसाला टाकून घ्यायचा. लगेच त्यामध्ये आपण वाटण टाकूया. तर वाटणामध्ये मी भाजलेला कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे बारीक वाटून घेतले. तर आता आपण ते पण परतून घेऊया तेलामध्ये. मला तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. ते आपण अळणी वजडी टाकूया. वजडीतले पूर्णपणे पाणी आटवून घ्यायचं आणि वजडी तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायची. ते आपली मसाल्यातली चमचमीत वजडी तयार झालेली आहे. तर त्यावर आपण खूप सारी कोथिंबीर टाकूया आणि असेल तर प्लीज कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका.